राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचा वाढदिवस अनाथ मुलांसमवेत साजरा करण्यात आला.
राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आणि जनविश्वास सप्ताहाअंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उपाध्यक्ष सुजित अवघडे, सरचिटणीस विनायक रायकर, सहसचिव सायन्ना हनुमनला यांच्या वतीनं जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या प्रमुख उपस्थितीत शांताई अनाथ आश्रम येथील अनाथ मुलांना नवीन कपडे आणि स्नेहभोजनाचं आयोजन करून त्यांच्यासमवेत उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी उपाध्यक्ष सुजित अवघडे, सरचिटणीस विनायक रायकर, सहसचिव सायन्ना हनुमनला यांच्या उपक्रमाचं कौतुक केलं. यावेळी महिला आघाडी अध्यक्ष संगीता जोगदनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, समन्वयक शशिकला कसपटे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.